नमस्कार, NEWS 19 NATIONमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आंतरराष्ट्रीय कथाकार अशी ख्याती असलेले पंडित प्रदीप मिश्रा शिहोरवाले यांचा शहादा येथे 1 ते 5 एप्रिल दरम्यान कथासुमनाचा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाचा आज शेवटचा दिवस होता म्हणून भाविकांनी तुफान गर्दी केली होती. आमदार राजेश पाडवी व शिव महापुराण कथा आयोजन समिती शहादा यांनी कार्यक्रमाचे नियोजन अतिशय शिस्तबद्ध व सुनियोजित पद्धतीने केल्याबद्दल भाविकांनी समाधान व्यक्त केले आहे. आज शेवटच्या दिवशी पंडालमध्ये बसायला जागा नसतानाही भाविकांनी उन्हात उभे राहून कथेचा आस्वाद घेतला. दरम्यान भाविकांचा उत्साह बघण्यासारखा होता. त्याचबरोबर कार्यक्रमाच्या ठिकाणी तालुक्यातील व जिल्ह्यातील भाविकांनी मोफत सेवा व श्रमदान केले. आपल्या आजूबाजूच्या परिसरातील नवनवीन बातम्या व घडामोडींसाठी आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.